शेतकरी बांधवांनो नमस्कार. कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी कापूस आणि सोयाबीन पिकाचे जे काही शेतकरी आहेत ज्यांना अनुदान मिळणार आहे याचे लाभार्थी यादी जाहीर झाली केलेली आहे. तर यामध्ये तुमचं नाव आलेलं आहे का किंवा तुम्हाला किती रक्कम मिळू शकते ही यादी तुम्ही स्टेटस चेक करू शकणार आहात. हे शासनाची कोणती नवीन वेबसाईट आहे यावरती स्टेटस कसं चेक करायचं आहे संपूर्ण माहिती पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. बंधूंनो, या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासनाने ही नवीन वेबसाईट काढलेली आहे. यावरती या ठिकाणी तुम्हाला स्टेटस चेक करता येणार आहे. आता या वेबसाईटची लिंक तुम्हाला बा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे किंवा तुम्ही या ठिकाणी देखील वरती जो यू आर एल दिलेला आहे तो यू आर एल टाकूनसुद्धा या ठिकाणी येऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर अशा प्रकारचं काही इंटरफेस तुम्हाला दिसून येतं. या ठिकाणी सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य म्हणून या ठिकाणी कृषी विभागाचं अपडेट आहे. या ठिकाणी हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे तांत्रिक सहाय्यासाठी. तर या ठिकाणी सोमवार ते शुक्रवारच असणार आहे. डिस्ट्रीब्युशन स्टेटस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो आज या ठिकाणी अपडेट तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी ओ टी पी आहे आणि त्यानंतर म्हणजेच अगोदर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर तुमचा टाकावा लागणार आहे. कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी आणि बायोमेट्रिक, जर तुमचा आदर्शी मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही बायोमेट्रिक डिव्हाइसने चेक करू शकता किंवा ओ टी पीने या ठिकाणी चेक करू शकता. तर आता या ठिकाणी जे आहेत हे अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण स्टेटस दिसायला लागेल आणि त्यानंतर तुमच्या स्क्रीनवरती जी काही डिटेल्स आहे ती पुढील प्रमाणे असणार आहे.